नाला आहे का रस्ता ओळखा, आमदार संजय केळकर यांचा सवाल. कोलशेत येथील लोढा स्टर्लिंग अमरासमोर जो नाला आहे त्याची साफसफाई अजून झाली नाही. याबाबत तेथील नागरिकांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रार केली असता आमदार केळकर यांनी तातडीने या नाल्याची पाहणी केली. यावेळी नाला बघितल्यावरती आमदार केळकर यांनी हा नाला आहे की रस्ता ओळखा असा प्रश्न प्रशासनाला केला आहे. शिवाय येथील एस टी पी प्लांट बिघडलेला आहे. याबाबत आमदार केळकर यांनी संताप व्यक्त केला असून या नाल्याच्या दुर्गंधीचा त्रास येथील गृहसंकुलनातील लोकांना होत असून आजार पसरले आहेत. या नाल्यात अनेक प्रकारचे प्लास्टिक असून लवकरात लवकर महानगरपालिकेने हा नाला साफ करावा अशा सूचना आमदार केळकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी आमदार केळकर यांच्यासह परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे व स्थानिक गृहसंकुलनातील रहिवासी येथे उपस्थित होते.
आज या ठिकाणी कोलशेत रोडला लोढा स्टर्लिंग म्हणून इमारत आहे, अनेक इमारती आहेत. त्याच्या शेजारी जो नाला आहे तो प्रश्न असा पडला आहे की हा नाला आहे की रस्ता आहे, कारण की एवढं त्या नाल्यामध्ये सगळं साचलेलं आहे, प्लास्टिकपासून सर्व आहे. आणि आजही नालेसफाई झालेली नाही, कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. एस टी पी प्लॅन देखील बिघडलेला असल्यामुळे सर्व आजूबाजूला राहणाऱ्या रहिवाशांच्या इतका प्रचंड त्रास होतो आहे, आरोग्याला त्यांचा धोका निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामुळे हे तातडीने महापालिकेने काम करायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने अशा पद्धतीने नालेसफाई जर सुरूच झाली नसेल तर हा फार मोठा चिंतेचा विषय जो आहे तो आमच्या दृष्टीने आहे. आणि त्यामुळे महापालिकेने ताबडतोब युद्ध पातळीवर हे काम जे आहे ते सुरू करायला पाहिजे. चलो हम लोग.